धुळे शहर नाभिक समाजातर्फे संत सेनाजी महाराज पुण्यतिथी उत्साहात साजरी. नाभिक समाजाचे आराध्य दैवत श्री संत सेनाजी महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्ताने धुळे शहर नाभिक समाजाच्या वतीने सेनाजी महाराज पालखी मिरवणूक व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. धुळे शहर नाभिक दुकानदार संघटना तसेच धुळे शहर नाभिक विकास संस्था, समस्त नाभिक समाज धुळे यांच्या वतीने आज दिनांक 20 ऑगस्ट 2025 रोजी संत सेना महाराज पुण्यतिथीनिमित्त सालाबादाप्रमाणे सकाळी 8:30 वाजता केशव गार्डन, छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर संत सेनाजींच्या पालखीचे पूजन, सकाळच्या सत्रात आरतीचे पूजनाचे मानकरी सौ संध्याताई व श्री चुनीलाल त्र्यंबक सैंदाने, सौ सुनीता श्री अमृत लुका महाले आरती व श्री राहुल अशोक सूर्यवंशी, सौ सविता श्री सुनील नारायण सैंदाने यांच्या हस्ते या ठिकाणी आरती करण्यात आली. तसेच रथावरील सेनाजींचे भव्य प्रतिमेचे श्री प्रवीण सुप्रू सैंदाने व श्री विशाल वासुदेव चित्ते यांच्या हस्ते विधिवत पूजन करण्यात आले. वारकरी भजनी मंडळाच्या टाळ मृदुंगाच्या गजरात पालखी मिरवणूक सोहळ्याला सुरुवात झाली. सदर मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून जुना आग्रा रोड मार्गे पाचकंदील कराचीवाला खुंट, महात्मा गांधी पुतळ्या मार्गे मोठ्या पुलावरून एकविरा माता मंदिरासमोरील कानोश्री मंगल कार्यालय येथे समारोप करण्यात आला. कानोश्री मंगल कार्यालयात संत सेनाजी महाराज पालखीचे पूजन व महाआरती दुपारी 12:30 वाजता विधिवत करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून धुळे शहर आमदार यांच्या सुवैद्य पत्नी सौ अल्फाजी अनुप अग्रवाल यांच्या उपस्थितीत या ठिकाणी कार्यक्रम पार पडला. तर प्रसंगी दुपारच्या सत्रातील आरतीचे मानकरी सौ वैष्णवी श्री गणेश बंडू सूर्यवंशी, सौ देवयानी श्री पराग जितेंद्र बोरसे, सौ मंगलाताई श्री संजय काशीनाथ आहिरराव, सौ ज्योतिताई श्री नंदुभाऊ भटू सोनवणे यांच्या हस्ते आरती करण्यात आली. तदनंतर या ठिकाणी श्री प्रकाशभाऊ जाधव यांचे सहकारी यांच्या वतीने रामदेव बाबा भजन संध्या सत्संग मंडळतर्फे सदाबहार भजनांचा कार्यक्रम पार पडला. सकाळच्या सत्रातील कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री भगवान चित्ते यांनी तर दुपारच्या सत्रातील सूत्रसंचालन प्राध्यापक जितेंद्र पगारे यांनी केले. धुळे शहरातील समस्त नाभिक समाज बंधू भगिनींसाठी दुपारी 1 ते 3 दरम्यान महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमात धुळे शहरातील समाज बंधू भगिनी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. धुळे शहरातील सर्व सलून दुकानदार बांधवांनी आपले दुकाने आजच्या दिवशी दुकाने बंद ठेवली होती. संत सेनाजी महाराज पुण्यतिथी सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी सर्व श्री विलास सैंदाने, युवराज वारुडे, राजेश महाले, भीमराव वारुडे, बापूजी ऐरे, सुभाष शिरसाट, भालचंद्र चित्ते, बी के सूर्यवंशी, किरण महाले, दत्तात्रय सैंदाने, अमृत महाले, दिनेश महाले, राहुल सूर्यवंशी, विशाल चित्ते, सुनील सैंदाने, प्रवीण सैंदाने, गणेश ठाकरे, नाना वारुडे, शरद सैंदाने, शिवाजी महाले, चंद्रकांत पप्पू येशी, भटू सूर्यवंशी, नंदू सोनवणे, भूषण पगारे, विलास देवरे, पप्पू ठाकरे, धनराज पगारे, मनोज ठाकरे, सुधीर महाले, तुषार सैंदाने यांच्यासह धुळे शहर नाभिक दुकानदार संघटना, धुळे शहर नाभिक विकास संस्था, समस्त नाभिक समाज पदाधिकारी, कार्यकर्ते, समाज बांधव यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर अतिशय भक्तिमय वातावरणात संत सेनाजी महाराज पुण्यतिथी थोडा उत्साहात संपन्न झाला.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन, शरणे मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन, शरणे मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव. वंदना कर सोंड वक्र तोंड त्रिनयना, दास्या माता वटवावे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय.
देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. आता संत सेना.
ना विठ्ठल भक्ता नमितो तुझ चरणी, आम्ही तुझ कुलवंता, आरती स्वामी संता. जन्म झाला नाभिक वंशी, मस्तक विठ्ठल काशी, सेवा करी मानवाची, मने वसी तुझे भावा, आरती स्वामी संता. शास्त्र करी घेऊन या जाते जग उद्धरिले, विनाचे पऱ्या तुझ्या हाती, केले प्रगट भगवंता, आरती स्वामी संता. एक आम्ही बारीक बारीक निरोपेता बादशाही, बारीक होई पण मस्तक ठेवितो चरणी, आता उद्धरितो भक्त, आरती स्वामी संता, आरती स्वामी संता. सेना विठ्ठल भक्ता नमितो तुझ चरणी, आम्ही तुझ कुलवंता.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
जोरात बोला फक्त. बोला साहेब.
मी युवराज नारायण वारुळे, दुकानदार संघटनेचे संस्थापक, तात्यासाहेब विकास संस्थेचे अध्यक्ष. या दोघं संस्थेच्या माध्यमातून आणि धुळे शहर सर्व समाजाच्या सहकार्याने या ठिकाणी पुण्यतिथी दरवर्षाप्रमाणे साजरी केली जाते. सर्व कार्यकर्ते, सर्व आमचे लहान भाऊ, वरिष्ठ लोक यांच्या सर्व सहकार्याने या ठिकाणी पुण्यतिथी या ठिकाणी पूजेचं आयोजन झालेलं आहे. इथून केशवर गार्डनवर निघाल्यावर कानुश्री मंगल कार्यालय या ठिकाणी आग्रा रोड आणि मिरवणूक केल्यानंतर कानुश्री मंगल कार्यालयामध्ये त्या ठिकाणी प्रसादाचं आयोजन केलं जातं. सर्व सर्व समाज बांधव प्रसादाचा लाभ घेतात आणि सर्व समाज त्या ठिकाणी उपस्थित राहतात. धुळे शहरातनं सर्व दुकानंसुद्धा या ठिकाणी आजच्या दिवशी बंद राहतात. भजनी मंडळ यांचं सुद्धा या ठिकाणी सहकार्य असतं. प्रकाश भाऊ यांचं भजनी मंडळाचा कार्यक्रम त्या ठिकाणी रामदेव भजनी मंडळ यांचं सुद्धा त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. दादा सैंदाणे यांच्या हस्ते पालखीचं या ठिकाणी पूजन झालं. आमचे वरिष्ठ सुनील दादा, दुसरे राहुल दादा सूर्यवंशी यांच्या हस्ते या ठिकाणी सपत्नीक या ठिकाणी पूजन झालं. परत सुनील भाऊ सैंदाणे यांच्या सपत्नीक या ठिकाणी पूजन झालं. अमृतदादा सैंदाणे यांचं महाले, सॉरी, महाले यांच्या हातून सुद्धा एक सपत्नीक या ठिकाणी त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पूजन झालं आणि कार्यक्रम संपला.
एक मिनिट. रथाचे मानकरी हा विशाल अण्णा चित्ते आणि प्रवीण भाऊ सैंदाने यांच्या हस्ते करण्यात आला आहे. आणि सर्व जे समाज बांधव जो उपस्थिती लाभली आणि समाजातर्फे सर्वांचं शहर अध्यक्ष संजय राव सर्वांचा समाज बांधवांचा मी आभार व्यक्त करतो आहे.
अनेकांचे सन्मान करण्यात आले. खरं तर मी एकाचंच नाव घेण्यापेक्षा ज्या ज्या सर्वांचा सन्मान करण्यात आला त्या सगळ्यांचं अभिनंदन करते, कारण की या सर्वांचा समाज कार्यामध्ये मोठा वाटा आहे, म्हणूनच त्यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आला. अशा सर्व सन्मानार्थींना मी खूप खूप शुभेच्छा देते, त्यांचं अभिनंदन करते. आणि आपण बघत आहात की सूत्रसंचालन करणाऱ्या दादांनी या ठिकाणी सगळी पदं घोषित केली. मला सांगितलं मग तुला कोणाला सांगितलं स्थायी समिती सभापती, परंतु आपण सगळेजण बघत आहात की पक्षाचा निर्णय हा सगळ्यात मोठा असतो आणि पक्ष जो निर्णय घेतो तो आमच्यासाठी बांधील असतो. म्हणून आपण सगळ्यांनी जे शुभेच्छा दिल्या त्यांचा नक्कीच आम्ही स्वीकार करतो. आणि या ठिकाणी आपण या कार्यक्रमाला मला बोलवलं. खरं तर माझी पण तब्येत बरी नव्हती.